G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील दुर्गाव या गावामध्ये अतिशय दुर्मिळ असणाऱ्या दुर्योधनाचे मंदिर आहे. या दुर्योधनाचे मंदिर हे दुर्गेश्वर महादेव मंदिराच्या शिखरावर आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने या ठिकाणी अखंड महाशिवनाम सप्ताह व श्री शिवलीलामृत ग्रंथ पारायण सोहळा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यासाठी राज्यभरातून शिवभक्त आले आहेत. कर्जत तालुक्यातील दुर्गाव येथे दुर्योधनाचे अतिशय दुर्मिळ मंदिर आहे आणि हे मंदिर महादेवाच्या मंदिराच्या शिखरावर बांधण्यात आलेले आहे.
त्यानं म्हणलं आताच नेलो तो माघारी का आणलो, काय करावं म्हणला, मुंग्या मारायचं पावडर नेतो म्हणला, पण या पावडर मध्येच मुंग्या निघालीत म्हणला.
या महादेवाला दुर्गेश्वर महादेव देखील म्हणतात.
आणि त्या काकूला विचारलो, काकू ते सरपंच मेले म्हण, सरपंचाची आई गेली म्हणलो मी, जातेत म्हणले माय कुठे बी जाते, कोमात गेलती तिने, मी नव्हती कोमात गेलती, मी म्हणलो कोमात गेली म्हणलो सरपंचाची आई जाते म्हणले, कुठे जाते, मोठे माणसं आहेत कशात बी जाते. म्हणून सांगायला लागलो, काय कळत नाही मला. वाणी आहे, वाणी जपून वापरली पाहिजे नाही का? एक आहे शब्द म्हणजे धन आहे, शब्द म्हणजे शस्त्र आहे. एकदा मध्ये भांडण झालं, आम्हा घरी धन शब्दाची रत्ने, शब्दाची शस्त्रे यत्न करू. शब्द म्हणजे शस्त्र आहे. बंदुकीतून गेलेली गोळी परत येत नाही, तोंडातून गेलेला शब्द परत येत नाही. आणि म्हणून शब्द म्हणजे सृष्टी आहे, शब्द म्हणजे भगवंत आहे, शब्द म्हणजे साम्राज्य आहे, शब्द म्हणजे विवेक आहे, शब्द म्हणजे ताकद आहे. शब्दाचं सामर्थ्य लागतं महाराज, नाही का? म्हणून बोलून विचार करावा का विचार करून बोलावं? विचार करून बोललेलं बरं असतं, वाचा सांभाळावा. आणि तिसरी गोष्ट आहे ते भगवंताला जीवन कळाल्यानंतर आम्हाला शरण जायच्या गोष्टी सांगू लागला मी. काया पहिली गोष्ट, वाचा वाणी तुमची, आणि शेवटी मन आहे. आणि मन जर कसं असेल तर पाण्यापेक्षा पातळ, वाऱ्यापेक्षा चपळ, मरकटासारखं मन आहे.
आणि म्हणून या मनाला आम्ही कुठं तर स्थिर करण्यासाठी परमार्थात यावं लागतं. लक्षात घ्या. मग आमच्या काही साधक संतांनी सांगितलं, माझ्या मना लागो चाळा पहा वया संत डोळा, आणि ते नाही मज चाळ नलगे संसार बहु गोड,
मना तरी लागवे
स्मरे सका उमारंग, कोण वेळ होय काय नाही देहाचा निश्चय. नाही का? मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. नाही का? आणि रामदास स्वामीचे सगळे श्लोक क्षणाला आहेत का मनाला आहेत?
मनाला.
बस, मन चंगा तो कटोती मी गंगा. ज्याचं मन पवित्र आहे त्याचं सगळीकडच पवित्र आहे. ज्याच्या मनात खोटेपण आहे, मनात कुबुद्धी आहे, तिथं कितीही जावा काहीच नाही. आज लोक प्रयागराजला चालले, तिथं जाऊन बटकून बुडलाले. कशासाठी? पाप जातंय म्हणून. पण मला वाटतं याचं गेलं का नाही की तिथल्या पाण्यातलं दहावीस लोकांचं आणलंय येताना. तिथं गेले दृष्टीनं चांगलं बघावं म्हणून, नाही का? पण यांनी दृष्टीनं काय चांगलं बघितले मला माहित नाही, पण त्या मोनालिसाचे डोळे मात्र बघून आले लोक. काय सांगावं, काही लोक त्या मोनालिसाचे डोळे बघून आले. आता हे व्हॉट्सअप घातले म्हणून स्कूलला आले. पण एक आहे, ही सृष्टी तुम्ही दृष्टी, सृष्टी कितीही असू द्या, दृष्टी बदलला पाहिजे. ज्याची दृष्टी सम आहे ते संत आहे, आणि दृष्टी सम भगवान शिवप्रभूची आहे. सगळ्याला सारखं जीवन दिलं महाराज. महाराज जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, भक्ताचे माहेर स्वामी माझा. आणि म्हणून एक आहे, आमची दृष्टी बदलायची आहे. दृष्टी बदलण्यासाठी कलियुगामध्ये एकच महिमा आहे, कोणती? शंकर उमा. मनुष्य देह, मनुष्याचा देह महादुर्लभ आहे, प्रमाण म्हणायला वेळ नाही. का? अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा, लाभ लाभ कैसा कमाविता. सगळ्यात पवित्र देह म्हणजे माणसाचा आहे. का? त्याला पहिली गोष्ट आहे काया तर आहे, पण त्याला वाचा आहे. बघा, वाचा म्हणजे काय? वाणी. दोन गोष्टी माणसानं जपून वापराव्या, एक वाणी आणि दुसरं पाणी. वाणी जपून वापरलो तर तुमचा वर्तमान काळ चांगला आहे, आणि पाणी जपून वापरलो भविष्य काळ चांगला आहे. शिवार काया म्हणजे शरीर आहे. शरीर पंचमहाभूताचं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. शेवटी कुठं जाणार आहे आम्ही? वैकुंठवासी झाला काय, कैलासवासी झाला काय, जिथं आला होता तिथंच गेला.
लक्षात घ्या, पंचमहाभूताचं शरीर आहे आणि शेवटी आम्ही म्हणतो पंचतत्वात विलीन झाला. लक्षात घ्या, पंचतत्वात विलीन झाला. काया बनवताना बघा किती सुंदर बनवलंय, सरळ बनवले आम्हाला, सरळ. प्रत्येकाचा डिस्प्ले वेगळा आहे, सारखा आहे प्रत्येकाचा डिस्प्ले. तुम्ही बघा काय काय त्याची भगवंताची लीला आहे बघा. प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे, प्रत्येकाची केशभूषा वेगळी आहे, प्रत्येकाची वेशभूषा वेगळी आहे. काय सांगू लागा, बनवताना साडेतीन हाताचा सरळ बनवला, उभा सरळ, पण गाय आडवी, बैल आडवा, सिंह आडवा, वाघ आडवा, पण कधीच कुणाच्या आडवं गेलं नाही. हे बी सांगतो ना, बनवलंय आडवं पण कुणाच्याच आडवं गेलं नाही. ह्याला बनवलंय सरळ पण आडवं गेल्याशिवाय राहिलं नाही. शिवाय आणि म्हणून ही अभंगाच्या दुसऱ्या चरणात म्हणजे महादेव प्रभू म्हणतात जगाचं जीवन म्हणजे शंकर आहे, हे निश्चित झालं. आता एक करायचे आहे, लक्षीला शंकराची शंकर. ज्या ज्या तीर्थी आहे पाणी ती शिवाची पाय दोन्ही, परी तेची उत्तम म्हणून अभिषेके ती देवा. बघा, पुण्याही तीर्थाला जावा तिथं भगवान शंकराचा वास आहे. काही लोक खंडोबाला गेले आणि खंडोबाला गेल्यावर तिथे एक मोठी हाक ऐकली त्यांनी, शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट.
आधी काय लावलं त्यांनी? शिवा शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट येळकोट. भगवान म्हाळसाकांत सुद्धा भगवान शिवाचा अवतार आहे. काही लोकांनी विचारले मग ज्ञानदेव काय? सदा शिवाचा अवतार, तो हा निवृत्ती दातार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. जीवन सांगू लाव, वेळेकडे बंद नाही माझा, लक्षात घ्या. हे सगळं जे आहे भगवान शंकराकडे आहे. पण विष्णून सांगितलं तुमच्याकडे मला यायचं आहे, जरूर तुमच्याकडे वाय म्हणजे तुमच्या जवळ वास करायचा आहे. एकदा स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीनं भाषण केलं, नीट आहे का? स्वर्गीय अटल बिहारीनं भाषण केलं संसदेमध्ये. एक सांगतो, या विश्वामधला लोकशाही प्रधान सगळ्यात मोठी संसद असणारा देश कोणता आहे तर त्याचं नाव आहे हिंदुस्थान, भारत. भा म्हणजे ज्ञान, भरत म्हणजे रमणे. जे लोक ज्ञानाच्या मध्ये रमतात त्याचं नाव भारत आहे. आणि त्याला माता म्हणतात, माता. आमच्याकडे पाच माता आहेत, आम्ही सांगितलो. एक जन्म देणारी आई, त्याला माता म्हणतो. दुसरी नाही का, दुसरी आणि ही भूमाता आहे, जिथं राहतो ती जमीन माताच आहे. तिसरी गोमाता आहे, गोमाता नीट आहे का, जे दूध देते ती गोमाता आहे. चौथी गुरु माता आहे, जे की संत सुद्धा मातेचा दृष्टिकोन आहे. आणि पाचवी माता भारत माता आहे. पण असं आम्ही ऐकलंय कुठं, भारत माता जपान सुद्धा, फक्त केवळ माता भारतालाच म्हणतात का? कारण अटल बिहारीचे शब्द सांगू लागलो आम्ही, हे हिंदुस्तान इतना पवित्र देश है, त्यांचं भाषण सांगू लागलो आम्ही. हे इतना पवित्र देश है, हे साधू की भूमि है, हे संतों की भूमि है, नाही का, हे जपी तपी अनुष्ठानी की भूमि है. इस देश का हर कंकर कंकर शंकर है. इस देश का कंकर कंकर क्या बोलता है? शंकर शंकर बोलता है. अटल बिहारी वाजपेयी म्हणतात बघा, अणु रेणूमध्ये सुद्धा त्याचा वास आहे. पण विष्णून म्हणलं मला तुमच्या भेट घ्यायची आहे. पण एक आहे, विष्णून एक रूप बदललं आणि ते नागाच्या रूपामध्ये कुठं आहे आज? भोलेनाथाच्या गळ्यात आहे. भोलेनाथ हे स्वरूप आहे, हे जीवन आहे. आता पटलं आम्हाला, आता एकच करायचे. आजचे संत काय म्हणतात, माझं जीवन भोलेनाथ आहे, तर मग आता काय करावं लागेल? आम्हाला शरण जावं लागेल. त्यात
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.